महत्त्वाची बातमी आहे पुण्यातून. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं शीतल तेजवानीचा जबाब नोंदवलाय. शीतल तेजवानीची साडेचार तास चौकशी करण्यात आली आहे आणि तिथे तेजवानीचा प्राथमिक जबाब नोंदवण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. तिला पुन्हा संबंधित कागदपत्रांसह हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. पुणे पोलिसांनी शीतल स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं आहे. तसंच पॉवर ऑफ अटर्नीचे सर्व कागदपत्र आणि एम ए यू हे देखील पोलिसांकडे सादर केलेले आहेत आणि यावेळी शीतलला पोलिसांनी जमिनीच्या व्यवहारासंदर्भात अनेक प्रश्न विचारले. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात, जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी घेताना किती रक्कम दिली असा प्रश्न पोलिसांनी शीतल तेजवानीला विचारलाय. पॉवर ऑफ अटर्नीसाठी रक्कम कशा प्रकारे दिली हा देखील प्रश्न तिला विचारलाय. किती जणांना रक्कम दिली असा देखील सवाल पोलिसांनी शीतल तेजवानीला केलाय. sheetal tejwani हिची चौकशी पोलिसांनी केली, त्या दरम्यानचे हे प्रश्न आहेत. दोनशे पंच्याहत्तर मूळ जागा मालकांशी तुमचा संपर्क झालेला का हा सवाल देखील तिला केलेला आहे. अमेडिया कंपनीला कोणी जमीन विकली पोलिसांनी एक प्रश्न हा देखील विचारला आहे. दरम्यान मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
पार्थ पवाराच्याच आणि विशेष करून पुण्यातल्या कोरेगावच्याच जमिनीतलाच नाही, तर मी पुन्हा पुन्हा सांगतो की मुंबईतील बी के सीमधील भारतनगरमधली जमीन, सगळ्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा सरकारच्या वतीनं केला गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात मुंबई आणि महाराष्ट्र विकला जातो आहे आणि राज्याची तिजोरी लुटली जाते, हे चित्र आहे.
जमीन, सरकारी जमीन विकता कशी येते? नव्याण्णव टक्के पार्टनर असणाऱ्यावर गुन्हा का दाखल होत नाही? एक म्हणजे कोट्यवधी रुपयाचा मुद्रांक शुल्क का चुकवला जातो? आणि याच्यात parth pawar दोषीच आहे. आणि सांग, अजित दादा सांगतात, अजित दादा तिथेच एका ठिकाणी एक मोठा भूखंड आहे, तिथं बसणं उठणं आहे अजित दादांचं. अजित दादांना माहिती नाही, अजित दादा चुकीचं सांगतायत.
बातमी पुण्यातूनच आहे. पुणे पोलिसांनी शहरभरात धडक कारवाई केलेली आहे आणि वेगवेगळ्या कारवाईत पुणे पोलिसांकडून अकरापेक्षा जास्त पिस्तूल जप्त करण्यात आलेले आहेत. मागच्या तीन आठवड्यामध्ये पुण्यात वेगवेगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करत अकरापेक्षा जास्त पिस्तूल पोलिसांनी जप्त केल्यात. पुण्यामध्ये काळे काळेपडळ, कोंढवा आणि इतर ठिकाणी छापेमारी करत अकरा पिस्तूल आणि अनेक जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केलेली आहेत. पुणे पोलिसांची ही धडक कारवाई आपण बघतोय. अकरापेक्षा अधिक ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली होती. या सगळ्या छापेमारीमध्ये पोलिसांना काही जिवंत काडतुसं आणि पिस्तूल सापडल्यात.